तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
सरकारी कन्नड शाळा नंबर 1 निपाणीमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा. सरकारी कन्नड शाळा नंबर 1 निपाणीमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, SDMC अध्यक्ष, सदस्य व पालकवर्ग, शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. ध्वजारोहण शाळेचे मुख्याध्यापक MD Mulla यांच्या हस्ते करण्यात आलं. स्वातंत्र्य दिनानिमित्त LKG, UKGच्या मुलांनी विविध वेशभूषा केल्या होत्या. स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त करून सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. या कार्यक्रमाचं निमित्त साधून टाटा एंटरप्रायजेसच्या वतीनं शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी टाटा एंटरप्रायजेसच्या प्रतिनिधींचा सत्कार करण्यात आला. शाळेचे SDMCचे श्री सत्यप्पा चिंगळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मुख्याध्यापक MD Mulla यांनी शाळेच्या प्रगतीबद्दल आपले मत व्यक्त केले. कार्यक्रमास MD Mulla, VP Daudmani, SB Shastri, RS Narayankar, HA Bandar, Nita Chaudhari, Vidya Kaladgi, SDMC अध्यक्ष सत्यप्पा चिंगळे, किरण कल्याणकर, चंद्रशेखर कब्बुरे, चंद्रशेखर कांबळे, अर्चना कांबळे, सविता राजपूत, हिना बाणेकरी, संयोग कांबळे, अमित कांबळे, पृथ्वीराज पोळ, दिलीप कुमार केंगारे, ज्योतिबा शेळके, यशवंत वालीकर, विकास हेगडे, जावेद मकानदार, सिद्धार्थ जाधव, अश्विनी पाटील, अनिता वालीकर, नंदा कांबळे, रेखा बेळगली व पालकवर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नीता चौधरी यांनी केलं, तर RS Narayankar यांनी आभार मानले.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.